आज आपण महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन या विषयांवर चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्र हो, जय भीम. आपल्या देशामध्ये अगोदर मानवाच्या हितासाठी नवा विचार शोधून काढणारे अनेक बुद्ध झालेले आहेत, पण सिद्धार्थ गौतम हे सम्यक संबुद्ध झालेले आहेत. मित्र हो, बुद्धत्व म्हणजे काय? ह्या जगातलं सत्य समजून घेऊन आपल्या आचरणात आणून जगणे आणि निसर्गाच्या, प्राण्यांच्या आणि मानवांच्या हितासाठी जगणे याला बुद्धत्व म्हणतात. बुद्ध म्हणतात, मी मोक्षदाता नाही, मी मार्गदाता आहे. या जगात मोक्षदाता नसतातच, जो मार्ग दाखवतो तो आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ असतो. तथागत गौतम बुद्धाला शोषण करणारी व्यवस्था नाकारली होती, कारण बुद्धाचं नाव घेऊन शोषण करता येणार नाही एवढी ताकद तथागत भगवान बुद्धांच्या चारित्र्यामध्ये आहे. बुद्धाला ह्या शोषणवादी व्यवस्थेने का स्वीकारलं नाही याचं कारण आहे, बुद्ध सांगतात, मी काहीही सांगतो ते जशास तसे स्वीकारू नका, कारण जशास तसे स्वीकारलात त्या गोष्टीला अर्थ राहणार नाही. म्हणून त्या गोष्टीला व्हेरीफाय करा, मगच ती गोष्ट स्वीकारा. हाच कारण आहे बुद्धाला न स्वीकारण्याचा. सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध झालेली भूमी म्हणजे महाबोधी महाविहार. बिहारमधील गया या जिल्ह्यामधील एक स्थळ ते म्हणजे बुद्धगया. महासम्राट अशोक राजांनी कलिंग या युद्धानंतर जो रक्तपात झाला होता तेव्हा बुद्धांचे अनुयायी म्हणजे भिक्षू सम्राट अशोकाला म्हणतात, या जगामध्ये सम्राट त्यालाच म्हणायचं असते जो निसर्गाच्या, प्राण्यांच्या आणि मानवांच्या हितासाठी काम करतो. तुम्ही कसे सम्राट होऊ शकता? तुम्ही तर एवढे विध्वंस केलेले आहात. भिक्षूने दिलेल्या विचाराने त्यांना पश्चाताप झाला. प्रायश्चित म्हणून त्यांनी तलवार टाकून दिली. बुद्धांनी दिलेला विचार म्हणजे बुद्धाचा धम्म देशामध्ये आणि देशाच्या बाहेर प्रचार आणि प्रसार करण्याचे ठरवले आणि प्रचार प्रसारासाठी त्यांनी 84,000 ठिकाणी स्तूप निर्माण केले.
त्यापैकी 4 ठिकाण बुद्धांच्या जीवनातले महत्वाचे स्थान आहेत. पहिलं नेपाळ मधील लुंबिनी वन आणि या ठिकाणी सिद्धार्थ गौतम यांचा जन्म झाला. दुसरा ठिकाण बोधगया, सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त झालं. आणि तिसरा ठिकाण म्हणजे सारनाथ. या ठिकाणी 5 लोकांना त्यांनी मानवाच्या हिताचा नवा विचार प्राप्त केला होता, तो त्यांना दिला. त्या ठिकाणाला धम्मचक्र प्रवर्तन स्थळ म्हणतात. आणि चौथा ठिकाण कुशीनगर, या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांनी अंतिम श्वास घेतला होता आणि त्याच ठिकाणी त्यांचा महापरिनिर्वाण झाला होता. मित्रो, कुठल्याही धार्मिक स्थळाच्या ठिकाणी त्या त्या धर्मातील लोक त्यांच्या पद्धतीने प्रार्थना करतात, पण महाबोधी विहारामध्ये हिंदू देवदेवतांची पूजा होत असते. बुद्धाला अनेक देशातले लोक स्वीकारलेत आणि ज्या ठिकाणी बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती झाली त्याच ठिकाणी वैचारिक प्रदूषण करून त्या ठिकाणचा पावित्र्य कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. महाबोधी विहाराला पांडवांचं निवासस्थान, अन्नपूर्णा मंदिर, श्राद्ध करण्याचा ठिकाण अशा पद्धतीने सांगण्यात येते. ब्राह्मणवाद ही विचारधारा टिकवण्यासाठी बुद्धाची समतावादी विचारधारा संपवण्याचं काम केलेले आहे. याचाच एक उदाहरण हा आहे.
द्रौपदी हैं, ये माता कुंती हैं, ये नकुल हैं, ये सहदेव हैं, ये बीच में धर्मराज युधिष्ठिर हैं, ये भीमसेन हैं, ये अर्जुन जी हैं, अर्जुन जी का पुत्र अभिमन्यु है, ऊपर कृष्ण भगवान।
हाँ जी। हाँ जी। अच्छा।
ये देखिए, ये प्रतिमाओं को, जो बुद्ध की प्रतिमाएं हैं बिल्कुल साफ सुथरी, उनको कपड़े कपड़े ढक रखे हैं।
वो तो स्पष्ट है, की प्रतिमाएं हैं और इनके इस तरह झूठ परपंच चलाने से कोई सच्चाई नहीं बदल जाए।
महाबोधी मंदिर स्थापना कायदा 1949 ला बनवलेला आहे. 9 सदस्यांची कमिटी आहे. विहाराचा अध्यक्ष म्हणजे जिल्हा अधिकारीच असला पाहिजे. यात एक अट आहे, तो जिल्हा अधिकारी हिंदूच असला पाहिजे. तो गैर हिंदू असल्यास त्याला अध्यक्ष होता येत नाही. मित्र हो, कुठल्याही मंदिराची ट्रस्ट निर्माण करतात त्या कमिटीवर हिंदूच असतात. मुस्लिम समाजाची मस्जिदच्या बॉडीवर मुस्लिमच असतात. आपल्या देशातल्या प्रत्येक धर्मातल्या धार्मिक स्थळावर च्या कमिटीमध्ये त्या त्या धर्मातले लोक बॉडीवर असतात. मग बौद्ध विहाराच्या कमिटीमध्ये बौद्धच का असू नयेत?
की लोकपरंपरेमध्ये जे चाललेलं आहे आणि ते जर लोकप्रिय व्हायला लागलं तर अभिजनांच्या मधली मंडळी त्याची उचलेगिरी करतात आणि तो त्या स्वीकार करत असतात. तो स्वीकार करत असताना तो दोन पद्धतीने स्वीकार केला जातो. पहिली गोष्ट तर त्याला तुच्छ लेखायचं आणि बाजूला टाकायचं, आणि तसं जर तो गप्प बसला तर बरं आहे. नाही गप्प बसला म्हणजे साम दाम दंड भेद अशा ज्या काही राजनीतीमधल्या गोष्टी असतात, सामोपचारांनी बाजूला सारायचा प्रयत्न करायचा. नाही झाला आणि तरी तो खंबीरपणे तो समाजामधला गट उभा राहायला लागला तर मग शिक्षा करायची, त्याला पिडायचं, त्रास द्यायचा, उपद्रव द्यायचा. अशा गोष्टी बऱ्याच वेळेला होतात आणि आपल्या समाजामध्ये, एखाद्या जातीमध्ये आणि विशेषतः देवदेवतांच्यामध्ये याची पुष्कळ उदाहरणं सापडतात. उदाहरणं द्यायला लागले तर फार वेळ होईल, तरी मी एखादं उदाहरण देईन. आणि मग तरीही नाही ऐकलं तर मग त्याचा स्वीकार करायचा आणि मग तो आमच्यातलाच कसा आहे हे सांगायचं. याचं अलीकडच्या काळातलं खूप मोठं उदाहरण म्हणजे गौतम बुद्धाचा नववा अवतार म्हणून केलेला स्वीकार. कारण गौतम बुद्ध ज्या वेळेला अडचणीचे व्हायला लागले आणि यज्ञसंस्थेमधल्या हिंसेला विरोध करायला लागले त्यावेळेला यज्ञसंस्थेच्या पुरस्कर्त्यांना नेहमी त्रास व्हायला लागला, म्हणून पहिल्यांदा त्याला बाजूला टाकण्याचा प्रयत्न केला. तसंही होत नाही, कारण लोकमनामध्ये हिंसेबद्दल अतिशय तिटकारा निर्माण झाला, निष्कारण कशाला हिंसा करायची. आणि मग त्याचा स्वीकार केला. नुसता स्वीकार केला नाही तर 10 अवतारामध्ये त्याला 9वा अवतार करून टाकला. बुद्धाची अनुयायी मंडळी आज विचारतात प्रश्न, त्याचं उत्तर अजून कुणाला देता येत नाही की आमच्या सगळ्या 10 अवतारांचे देव आहेत ते कुठे ना कुठेतरी असतात मूर्तीमध्ये याच्यामध्ये. तर बुद्धाचा कुठल्या तरी देवघरामध्ये अशी स्थापना झालेली दिसते का? जे बुद्धाचे अनुयायी आहेत त्यांच्या घरामध्ये मूर्ती असते, पण आमच्या घरात गणपती असतो, राम असतो, सरस्वती असते, अन्नपूर्णा असते, अगदी खंडोबा बिरोबासुद्धा असतात, यमाई जानाई जोखाईचे सुद्धा टाक केलेले असतात. ज्यांना देवता मंडल माहिती आहे, देवघर माहिती आहे, त्यांच्या लक्षात येईल. परंतु बुद्धाची मूर्ती आमच्या देवळामध्ये, आमच्या देवाऱ्यामध्ये बसवली आहे असं काही दिसत नाही. तर हे जे गौणत्व आहे, हे गौणत्व त्या परंपरेमध्ये असं चालत आलेलं असतं. एकीकडे स्वीकार तर करायचा ते जाचक होऊ नये म्हणून, आणि दुसरीकडे त्याला फार सन्मानही द्यायचा नाही. अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील.
महाबोधी विहारामध्ये 40 कर्मचारी आहेत, त्यात पण ब्राह्मण समाजाची सर्वात जास्त संख्या आहे. सचिव पण 54 वर्षांमध्ये फक्त 3 वर्ष बौद्ध सचिव होते. याचं कारण काय असावं? महाबोधी महाविहाराच्या मुक्ती आंदोलन 75 वर्षापासून चालू आहे. बौद्ध भिक्षू महाबोधी विहाराच्या ठिकाणी शांतीपूर्वक आंदोलन चालू होता, पण हा आंदोलन व्यापक होत असल्यामुळे मध्यरात्री 12 वाजता पोलीस गाडी येऊन काही भिक्खूंना दवाखान्याच्या निमित्ताने त्यांना गाडीत टाकून घेऊन गेले. मित्रो, 1995 ला पण 86 दिवस आंदोलन हा झालेला आहे. आंदोलन चालू केलेले भिक्षू म्हणजे भंते पंचशील आणि दुसरे अशोक लांबा, पहिले मराठी आणि दुसरे बंगाली आहेत. उडीसामध्ये तथागत भगवान बुद्धाचा मंदिर आहे. अनेक हिंदू मंदिर हे बुद्धांचे विहार आहेत असे स्वामी विवेकानंदांनी आपल्या साहित्यामध्ये लिहिलेले आहे. हा आंदोलन फक्त भारत देशापुरते नाही तर अनेक देशांमध्ये महाबोधी विहार मुक्त आंदोलन चालू आहे. येणाऱ्या बौद्ध पौर्णिमापर्यंत हा महाबोधी विहार स्वतंत्र करण्यासाठी बोधगया या ठिकाणी लाखो लोक त्या ठिकाणी जमणार आहेत. आज आपण महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन या विषयांवर चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आदरणीय डॉक्टर उत्तम इंगोले सर आहेत. यांचा परिचय म्हणजे डॉक्टर उत्तम इंगोले सर या भूलतज्ञ आहेत आणि सामाजिक आणि धम्माच्या अनुषंगाने हे चांगले अभ्यासक. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय.
सर, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन या अनुषंगाने त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन होत आहे. आज देशभरातून आणि विदेशातून वेगवेगळ्या राष्ट्रांमधून, गावांमधून भंतेजी येत आहेत आणि संवैधानिक पद्धतीनं ते आंदोलन करत आहेत. हे आंदोलन ह्या देशाच्या लोकांनी, ह्या देशाच्या नागरिकांनी हे कशा प्रकारे बघितलं पाहिजे?
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हे जे मुक्ती आहे, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बोधगयामध्ये बिहारमध्ये चालू आहे. म्हणजे हे विहार मुक्त होण्यासाठीचं आंदोलन आहे. परंतु हे मुक्ती कशापासून पाहिजे? मुक्ती म्हणजे की हे महाबोधी महाविहार हे इतर धर्मीयांच्या किंवा ब्राह्मण पांडे यांच्या जकडमध्ये आहे, त्यांच्या ताब्यामध्ये आहे आणि त्या ताब्यामधून मुक्तता करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी हे आंदोलन चालू आहे. बिहार येथील बोधगया येथे आंदोलन चालू आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे आंदोलन चालू आहे. फक्त बिहारमध्येच नाही, संपूर्ण भारत देशामध्ये आंदोलन चालू आहे. जगभरामधले बुद्धिस्ट कंट्रीसुद्धा या आंदोलनाला पाठिंबा देतात. परंतु या आंदोलनाकडे मेनस्ट्रीम मीडिया जो आहे, ज्याला आपण गोदी मीडिया म्हणतो, या मीडियानं पूर्णतः पाठ फिरवलेली आहे. ज्ञानवापी मस्जिद असेल किंवा इतर ठिकाणच्या मस्जिदीमध्ये शिवलिंग आहे, शिवलिंग आहे, त्याचा 24 तास प्रचार आणि प्रसार करतात. परंतु जगभर चाललेलं आंदोलन हे सर्वसामान्य लोकांपर्यंत न पोहोचू देण्यासाठी हा मेनस्ट्रीम मीडिया काम करतो आहे. हे आंदोलन खूप मोठं आंदोलन आहे आणि बौद्ध धर्मियासाठीचं खूप जिव्हाळ्याचं आंदोलन आहे.
बरोबर आहे. बऱ्याच वर्षांपासून हा आंदोलन चालू आहे. आज जवळपास 1951 पासून हा आंदोलन चालू आहे सर. आज एक वंचित घटक म्हणजे बौद्ध समाज ह्या देशातला, हे नेहमी आपल्या ताकदीनुसार संविधानिक पद्धतीनं आंदोलन करत आलेले आहेत. मग मला काय वाटतं की ह्या आंदोलनाला राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे यशस्वी होऊन देतील का? यांना न्याय देतील काय?
हे आंदोलन हे काय आजचं आंदोलन नाही. हे आंदोलन याचे दोन पार्ट आहेत. जो BT act, Bodhi temple act 1949 पासून जो लागू केलेला आहे, त्याच्यापूर्वी म्हणजे त्याच्यापूर्वी जे आंदोलन होतं ते हे ॲक्ट लागू व्हायच्या अगोदरचं आंदोलन होतं. आणि बिहार सरकार किंवा सत्तेमध्ये बसलेले जे सवर्ण समाज आहे किंवा थोडक्यात आपण ब्राह्मण समाज म्हणू, त्यांनी मुद्दामहून संविधान 1950ला लागू होण्याच्या पूर्वीच हा ॲक्ट पास केलेला आहे आणि त्या ॲक्टनुसार त्यांनी त्या ठिकाणी त्या महाबोधी महाविहारावरती सवर्ण समाजाचे किंवा ब्राह्मण समाजाचं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. आणि हे वर्चस्व त्या ॲक्टच्या अगोदर सुद्धा होतं आणि त्या ॲक्टच्या नंतर सुद्धा आहे आणि आज सुद्धा आहे. म्हणजे किती मोठी विडंबना आहे की गेल्या 100 वर्षापासून बौद्ध समाज, बौद्ध भिक्खू आणि विविध संघटना हे आंदोलन करत आहेत, परंतु त्या आंदोलनाला कधी यश आलेलं नाही. आता परत नव्या जोमानं गेल्या 20 दिवसापासून हे बौद्ध भिक्खू जे की बौद्ध धर्माचे प्रचार आणि प्रसारक आहेत, म्हणजे एखाद्या धर्माच्या धर्मोपासक लोकांना सुद्धा आपल्या देशामध्ये आपल्या पवित्र ठिकाणी, आपल्या पावनभूमीच्या ठिकाणी, आपल्या पुण्यभूमीच्या ठिकाणी, त्या ठिकाणी सुद्धा त्याला मुक्त करण्यासाठी आंदोलन करावं लागते. ही खूप मोठी खेदाची बाब आहे.
हो, कारण का म्हणजे त्या ठिकाणी एक देवीचं मंदिर बसवलेले आहे आणि पांडवांनी तिथं निवासस्थान झालेले आहे म्हणून तिथं एक मंदिर केलेले आहे आणि अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे हिंदू धार्मिकचे कार्यक्रम होते तिथं. मुळात त्या ठिकाणी जगभराला माहीत आहे की त्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांनी त्यांनी ज्ञान प्राप्त केलेले आहे. आणि ह्या सर्व माहीत असल्यानंतरही आपल्या देशामधून तुम्ही जसं म्हणलात की या देशातल्या व्यवस्थेनं की बुद्धाला हद्दपार करण्याचं काम केलं, त्यांच्या विचाराला हद्दपार करण्याचं काम केलं. पण शेवटी जेव्हा जग स्वीकारलं बुद्धाला आणि बुद्धाला जग स्वीकारलं, बुद्धाला स्वीकारणं म्हणजे काय, त्या चांगल्या विचारांना स्वीकारलं. आणि आज जगामध्ये एवढे प्रगतशील देश झालेले आहेत बुद्धांच्या विचारावर. मग बुद्धांच्या विचारावर एवढे प्रगतशील देश झाल्यानंतर आपल्या देशानं कसं स्वीकारलं, तर एक देव म्हणून, नवा अवतार म्हणून स्वीकारला. ते काय अजून वैज्ञानिक दृष्टिकोनाचा बुद्ध आपल्या देशानं अजून स्वीकारलेला नाही. तर मला काय वाटतं की याचं कारण काय आहे की आजही आपण बुद्धांचं वैज्ञानिक दृष्टिकोन न स्वीकारल्यामुळं आजही आपल्या विचारामध्ये कमतरता आहे का?
त्या ठिकाणी जे तुम्ही म्हणता की बुद्ध महाबोधी महाविहारामध्ये 5 पांडव असतील किंवा त्या ठिकाणी शिवलिंग असेल किंवा त्या ठिकाणी त्यांनी मृत्यू झाल्याच्या नंतर जे करतात श्राद्धाचा प्रकार असो, पिंडदानाचा असतो प्रकार, तर ह्या गोष्टी कशामुळे करू शकतात की ते जो प्रकार अंधश्रद्धेचा नाही आहे, हा प्रकार आहे ह्या ॲक्टमध्ये, BT act, Bodhi temple act, temple Mahabodhi Mahavihar आहे ते, परंतु ॲक्ट बनवतानाच त्याला टेम्पल बनवलेलं आहे.
श्राद्धाचा कार्यक्रम, हो, हा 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 अंधश्रद्धेचा भाग. हा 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 हम्म हम्म.
म्हणजे हे महाबोधी महाविहार जे आहे बौद्धांचे विहार आहेत, मुस्लिमांचे मस्जिदी आहेत.
अच्छा अच्छा, हा हा, विहार, हा हा हा, हो हो, हो.
ख्रिश्चनांचे चर्च आहेत आणि ब्राह्मणांचे मंदिर आहेत.
चर्च आहेत. हो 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 हो
परंतु या महाबोधी महाविहाराला त्यांनी टेम्पल, मंदिर बनवलेलं आहे.
मंदिर.
म्हणजे त्या ऍक्ट मध्येच आहे
हा हा हा
टेम्पल, मंदिर आहे.
आजही त्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनानं स्वीकारलं नाही.
जेव्हा ह्या ऍक्टला, या महाबोधी महाविहाराला त्यांनी मंदिर घोषित करतात आणि त्या मंदिराचे ट्रस्ट जे आहेत ते मेजॉरिटीमध्ये ब्राह्मण समाजाचे पंडे लोक आहेत.
हा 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 हो हो
जेव्हा त्यांचं वर्चस्व तिथं ऑफिशियली आहे ऍक्टच्या नुसार, तर हे लोक त्या ठिकाणी काय बी करू शकतात. आणि काय बी करण्यासाठीच तर त्यांनी हा ऍक्ट बनवलेला आहे ना. त्या ठिकाणी बुद्धांच्या विचारांना त्या ठिकाणाहून, या भारतभूमीमधून नष्ट करण्यासाठी जी यंत्रणा आखलेली आहे ती फार पूर्वीपासून आखलेली असते.
सर, हा आंदोलन यशस्वी होण्यासाठी आज ब्राह्मणांचा तिथं ताबा आहे, त्यांच्यापासून तो ताबा काढून टाकून आपल्याकडे तो विहार आपल्या बौद्ध धर्मियांच्या संरक्षणाखाली ते आणण्यासाठी काय करावं लागेल?
आता हे आंदोलन बौद्ध भिक्खूंनी चालवलेलं आहे.
हो.
तर ह्या आंदोलनामधली सर्वात महत्त्वाची जी मागणी आहे की जो BT Act, Bodhi Temple Act 1949 हा ऍक्ट जो आहे तो हा ऍक्ट काढला पाहिजे, कारण हा ऍक्ट असंवैधानिक आहे की संविधानामध्ये 1950च्या नंतर जे काय आर्टिकल 15 असेल, जे काय आर्टिकल 25, 26 असेल धर्माच्या संदर्भामध्ये, की त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ज्या धर्माने जे लोक आहेत त्या धर्माने त्या धर्माचं पालन केलं पाहिजे.
हम्म, हम्म.
तर हा ऍक्ट हा संविधान विरोधी ऍक्ट आहे. दुसरं, ह्युमन राईटच्या संदर्भामध्ये सुद्धा हा ऍक्ट लागू होत नाही, कारण एका धर्मानं दुसऱ्या धर्मावरती अतिक्रमण केलं नाही पाहिजे.
हो.
तर ह्या ऍक्टला काढून टाकण्यासाठी, हा ऍक्ट त्या स्टेटचा ऍक्ट आहे, बिहार स्टेटचा, तर त्या ठिकाणी त्या विधानमंडळामध्ये ही बाब नेली पाहिजे आणि त्या ठिकाणी हा ऍक्ट बदलून बौद्ध धर्मियांचा संपूर्ण बॉडी त्यांच्या हातामध्ये देण्यासाठी नवीन ऍक्ट करावा लागतो.
हो.
किंवा मग संसदमध्ये, राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये हा नवीन ऍक्ट पारित केला पाहिजे. त्याच्यासाठी लोकसभा आणि राज्यसभा, प्रधानमंत्री ह्यांनी हा ऍक्ट लागू करायला पाहिजे. तिसरी ऍक्ट आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल करून या संदर्भामध्ये करता येऊ शकतं. आणि चौथी सर्वात महत्त्वाची आहे की जे आंदोलन चालू आहे, रस्त्यावरचं आंदोलन, ह्या पद्धतीनं हे आंदोलन केल्याच्या नंतर राज्य सरकार आणि केंद्र सरकारावरती दबाव येतो आणि त्याच्यानंतर त्याचा विचार केला जातो.
हम्म, हम्म.
कारण आपल्या देशामध्ये सहजासहजी कोणती गोष्ट भेटत नाही.
भेटत.
ह्या ठिकाणी तुम्हाला संघर्षच करावा लागतो. भलेही या संदर्भामध्ये ही जी मुवमेंट, हे जे आंदोलन चालू झालेलं आहे, ह्याच्यामधून दोन गोष्टी येऊ शकतात. एक, जे महाबोधी महाविहार मुक्त होऊ शकतं आणि दुसरं, देशभरामधले जेवढे काही बुद्धिस्ट लोक आहेत किंवा बुद्धांना मानणारा वर्ग आहे, हा सर्वच्या सर्व देश पातळीवरती एक येऊ शकतो आणि अशा प्रकारे हे आंदोलन निश्चित लाभदायक ठरू शकतो.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला या महाबोधी विहाराच्या मुक्ती आंदोलनाबद्दल माहिती दिलात. धन्यवाद. जय भीम.
जय भीम.